नमस्कार. आपण एखादं ज्यावेळेला झाड लावतो त्यावेळेला फक्त एक झाड लावत नाही, भरपूर अशी इकोसिस्टिम त्याच्या बाजूने तयार होत राहते. कमळं जी आपण लावलेली आहे तिथे त्याच्याभोवती किती इकोसिस्टिम तयार झालेली आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया.
इथे हे काहीतरी स्लाईम सारखं त्यांनी तयार केलेलं आहे. बेडकाची अंडी त्यांनी आणि हॅच झालेली अंडी आहेत. छोटे छोटे जे दिसत आहेत हे ते बेडूक बेडूक मासे आहेत. हे आत्ता जस्ट तयार झालेत. आणि हे जे त्याच्या पांढरं पांढरं दिसतंय हे त्याच्या पोटावरती त्याचं रेडीमेड जेवण आहे जे त्याच्या आईने त्याला आणून दिलेलं आहे, आणून ठेवलेलं आहे. हे प्रत्येक बेडूक माशाच्या आता हा सुलटा आहे, म्हणजे ह्याची पाठ आता वरती दिसते आणि ह्याला जर का उलटा केला तर त्याच्या पोटामध्ये ते दिसतंय. हा उलटा आहे, ह्याच्या पोटामध्ये त्याला रेडीमेड जेवण ठेवून दिलेलं आहे. हा जो बेडूक मासा आहे हा आता आतमध्ये जाईल पाण्यामध्ये आणि जे कोणी डास येतील, डासांच्या ज्या आळ्या होतील बेडूक खातात. आणि ह्या त्याच्या आईने ज्या वेळेला ते बेडूक मासे ती बेडकीन ज्यावेळेला अंडी घालते त्यावेळेला हा असा जो फ्रॉथ आहे, हा असा चिकट काहीतरी द्रव असतो, हा ह्याला पण चिकटलेले आहेत बरेचसे, हे त्याच्या आत ती अंडी घालते आणि मग त्याच्या बाजूने ती हे असं चिकट चिकट फ्रॉथ ती त्याला करून ठेवते, म्हणजे मग त्याला प्रोटेक्शन मिळतं. हे जे आहे हे स्पायरोगायरा आहे, विशिष्ट प्रकारची ॲल्गी आहे की जी ह्याच्यामध्ये वाढते. हे जे पाणी आहे हे जरी आपल्याला पारदर्शक दिसत असलं तरीसुद्धा ह्याच्यामध्ये युग्लिना नावाची ॲल्गी दिसते. कोळी आहे, त्याच्या सगळ्या डासांच्या आळ्या आहेत आणि काल हे मासे सोडल्यामुळे त्या डासांच्या आळ्या भरपूर कमी झाल्या. हे फूड चेनमधलं किती महत्त्वाचं काम करतात हे आपण बघू शकतो. त्या माशांचं खाद्य होतं.
याच्यावरती भरपूर मधमाशा पण आल्यात. ही वॉटर लिली जी आहे ह्याच्यामध्ये हे जे काही पाणी तयार झालं आहे, माशा कोणत्या तरी ह्याच्यामध्ये पडून मरतायत. तर हे जसं पिवळं आहे ह्या इथे हे जे ही कालशी आहे ह्याच्यामध्ये तर पूर्ण काळं झालं आहे. एवढ्या त्या त्याच्यात माशा पडून मेलेल्या आहेत. एपिस डॉर्साटा नावाची माशी आहे ही. आपल्याकडे आपण त्याला आग्याची माशी म्हणतो आणि मोठी पोळी असतात त्याची. आणि ह्या माशा इथे आल्यात पोलन्स गोळा करायला आणि त्याच्या अशा त्याच्या पायाच्या मागच्या बाजूला जे पिवळं पिवळं दिसतंय ते त्याचे पोलन सॅक आहे आणि त्याच्यावरती ती माशी हे पोलन ग्रेन्स गोळा करत असते. चिकट असतं ते काहीतरी आणि त्याच्यावरती ते जसे जशी ती माशी अशी खेळते तेवढी तेवढी ती ते त्याच्यावरती गोळा चिकटत राहतं.
ह्या कमळाच्या एका पानावरती जो थेंब आहे त्याच्यामध्ये सुद्धा केवढ्या किड्यांनी बस्तान मांडलेलं आहे. किडे कोणचे आहेत ते माहीत नाही आहे, पण केवढे तरी किडे आहेत ते. म्हणजे ज्या प्रकारे आपण एखादं झाड लावून त्याच्याभोवती इकोसिस्टम तयार करतो त्याचप्रमाणे जर का आपण एखादं झाड काढून टाकलं तर त्याच्याभोवतीची खूप मोठी इकोसिस्टिम आपण डिस्ट्रॉय करत असतो, आपण नष्ट करत असतो. त्याच्यामुळे प्रत्येक झाड काढताना, प्रत्येक वनस्पती बाजूला करून काढून टाकताना हा विचार आपल्या मनात सतत असायला पाहिजे.